massajog चे सरपंच santoshdeshamukh यांच्या हत्येतल्या प्रकरणामध्ये आष्टीचे आमदार sureshdhas यांनी गेली दोन महिने जे प्रकरण लावून धरल्याचं नाटक केलं किंवा मी santoshdeshamukh कुटुंबियांच्या कसा जवळचा आहे किंवा संतोष देशमुखची हत्या झाल्यानंतर माझं मन कसं व्यथित झालंय, या सगळ्या गोष्टी गेली दोन महिने सांगणाऱ्या सुरेश धस नावाच्या नौटंक्याचं जे नाटक होतं हे नाटक अखेर काल थांबलेलं आहे. त्यांनी dhananjaymundhe यांची भेट घेतलेली आहे. तशी ही दुसऱ्यांदा त्यांनी भेट घेतलेली आहे. आणि मग dhananjaymundhe यांची भेट झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये सुरेश धस यांच्यावर प्रचंड प्रमाणामध्ये टीकेची झोड उठलेली आहे आणि लोक सापडेल त्या शब्दांमध्ये स सुरेश धस यांना शिव्या घालतायत, परंतु शिव्या घातल्याने काही आता हा विषय मिटणार नाही. लोकांना वेगळ्या पद्धतीचं आंदोलन आता बीडमध्ये पुन्हा उभं करावं लागणार आहे आणि त्यासाठी manojjarangepatil यांच्याच नेतृत्वाखाली पुन्हा संपूर्ण लोकांना या आंदोलनामध्ये एकत्र यावं लागणार आहे, अशी चिन्ह सध्या निर्माण झालेली आहेत. परंतु सुरेश धस हे जेव्हा dhananjaymundhe यांना भेटतात तेव्हा ते स्वतःच्या मनाने भेटतात का? तर नाही. कोणीतरी एक हे नाटक रचलेलं आहे किंवा या नाटकाची स्क्रिप्ट कोणीतरी वेगळ्या व्यक्तीने लिहिली आहे आणि ती का लिहिली, ती कशासाठी लिहिली, त्या महत्त्वाच्या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, अजूनही आपण जर Ringan live हे आपलं लोकप्रिय चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. आपला आशीर्वाद आमच्या पाठीशी ठेवा. dhananjaymundhe आणि सुरेश धस यांची भेट ही अचानकपणे झालेली नाही किंवा बावनकुळे जे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आहेत त्यांनी ती जाणीवपूर्वक घडवून आणली असंही नाही. कारण बावनकुळे हे जे भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्रातले अध्यक्ष आहेत ते स्वतःच्या विचारानं चार पावलं पुढे चालू शकत नाहीत हे महाराष्ट्राला पूर्णपणानं माहिती आहे. बावनकुळे यांच्यावर ही कुणी जबाबदारी दिली होती की आपण सुरेश धस यांना जेवायला घरी बोलवा आणि त्यानंतर dhananjaymundhe यांनाही बोलवा आणि त्या दोघांमधला जो वाद संपवा, हे कोणी सांगितलं होतं बावनकुळे यांना? तर बावनकुळे म्हणतील की मी भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष या नात्याने माझी ती जबाबदारी आहे. मग अध्यक्ष या नात्यानं तुमची ही जबाबदारी होती तर गेली दोन महिने सातत्याने या विषयावर चर्चा सुरू होती किंवा सुरेश धस हे तुमच्या पक्षाचे आमदार राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारावर अगदी शेवटच्या टोकाला येऊन त्यांच्यावर टीका करत होते तेव्हा तुमचं अध्यक्षपद कुठं गेलं होतं, असा एक अत्यंत संशयास्पद प्रश्न सध्या महाराष्ट्रामध्ये चर्चेला जातोय किंवा उपस्थित केला जातोय. दुसरं असं की dhananjaymundhe आणि sureshdhas यांचा वाद मिटावा असं आपल्याला का वाटतं? काय कारण आहे? यांचा वाद जर झाला आणि मग सुरेश धसने जे काही आरोप आहेत ते ते आरोप करतच राहिले आणि जे काही दूध का दूध आणि पाणी का पाणी होण्यासाठी आवश्यक असणारी विचाराची घुसळण आवश्यक असते, कायद्याचा कीस पाडणं आवश्यक असतं, पुरावे एकत्र करणं आवश्यक असतं, हे का होऊ दिलं नाही? तुमचं काय नुकसान होणार होतं? म्हणजे भारतीय जनता पार्टीचं काय नुकसान होणार होतं किंवा महायुतीचं तरी काय नुकसान होणार होतं? dhananjaymundhe आणि sureshdhas यांच्या वादामुळे महायुतीच्या सरकारवर कोणता परिणाम होणार होता का? सरकार पडणार होतं का? सरकारवर काही बालंट वगैरे येणार होतं का? तर नाही. तुमच्याकडे प्रचंड मोठ्या प्रमाणात बहुमत आहे दोनशे सदोतीसचं, त्यामुळं तुमचा बालही वाकडा होणार नव्हता. शिवाय ज्या जिल्ह्यामध्ये हा वाद चालू होता त्या जिल्ह्याचे स्थानिक दोन नेते आहेत आणि स्थानिक च्या लोकांच्या पाठिंब्यावर सुरेश धस यांनी हे आंदोलन उभा केलेलं होतं. त्यामुळे हे आंदोलन संपलं पाहिजे. हे आंदोलन संपल्यामुळे महाराष्ट्राच्या विकासाला फार मोठी वेगळी गती येणार होती असं काही नव्हतं ना, काहीच नव्हतं. हे पुढे चालत राहिले असतं तरी भारतीय जनता पार्टीचं काही वाकडं होणार नव्हतं किंवा अजित पवारांचं तर आता कशालाच काही वाकडं होऊ शकत नाही. काल अजित पवारांनी dhananjaymundhe यांना आपल्या पक्षाच्या सहा सदस्यांच्या कोर कमिटीवर प्रमुख सदस्य म्हणून घेतलंय आणि महाराष्ट्राला एक संदेश दिलाय की मी कुठल्याही किमतीमध्ये धनंजयचा राजीनामा घेणार नाही आणि devendrafadnavis हे dhananjaymundhe यांचा राजीनामा कधीच घेणार नाहीत असं मी म्हणालो होतो, गेल्या एक महिन्यापूर्वी म्हणालो होतो. आणि इतकंच नाही तर dhananjaymundhe हेच भविष्यामध्ये हिरो म्हणून पुढे आणले जातील असाही दावा मी केला होता. जरा पाठीमागे जाऊन आपण ऐका म्हणजे आपल्याला त्या गोष्टी कळतील. तर त्यामुळे dhananjaymundheंचा राजीनामा घेण्यासाठी ना अजित पवार इच्छुक आहेत ना devendrafadnavis इच्छुक आहेत, ते दोघं बी त्यांचा राजीनामा मागणार नाही. आणि नैतिकतेच्या बळावर राजीनामा द्यावा इतके dhananjaymundhe मुंडे हे थोर विचारश्रेणीचे नक्कीच नाहीत. रोज त्यांची भ्रष्टाचाराची प्रकरणं बाहेर येत आहेत. सुरेश धस यांनीच त्यांची शेकडो कोटीची प्रकरणं बाहेर काढली, अंजली दमानिया यांनी पण काही प्रकरणं बाहेर काढली, नाना पटोले हे पण आता काही प्रकरणं बाहेर काढतायत. आणि आणि dhananjaymundhe या संपूर्ण प्रकरणाच्या आकाचे आका कसे आहेत यावर तमाम महाराष्ट्राचं जवळपास एकमत होत चाललेलं असताना अचानकपणे सुरेश धस यांनी या संपूर्ण आंदोलनाची धार कमी करणारं किंवा ज्या पद्धतीनं सुरेश धस हे महाराष्ट्रामध्ये हिरो झालेले होते, या हिरोगिरीवर पाणी पडणारं काम काल सुरेश धसांनी केलं. हे काम त्यांनी devendrafadnavis यांच्यामुळेच केलं असलं पाहिजे, कारण devendrafadnavis यांनीच बावनकुळेंना हा आदेश दिला असला पाहिजे की आपण अशा पद्धतीची बैठक लावा आणि बैठक लावून दोघांचं समेट घडवून आणा, बाकी पुढे काय व्हायचं असेल ते होईल, आपण पुढे कायदेशीररित्या बघत राहू, जे काही पुरावे येतील, ज्यांना कोणाला शिक्षा व्हायची असेल ते होईल, ज्यांना होणार नाही ते होऊ नये, पण तुम्ही dhananjaymundhe यांना विनाकारण आता अडचणीत आणू नका. त्यांनी काहीही प्रकरणं केली असली, काही केलं असेल तर त्या गोष्टीकडे आता दुर्लक्ष करा आणि पुढे चला. तुम्हा दोघांचं आता एकमेकांच्या हातात हात घालून काम करा. तुम्हाला काही निधी पाहिजे असला हजार पाचशे कोटीचा घ्या, त्यांना काय पाहिजे असला तर द्या. म्हणजे महाराष्ट्राची तिजोरी या दोन्ही नेत्यांसाठी यांच्या बापजाद्याची आहे असं गृहीत धरून आता महाराष्ट्रामध्ये काम सुरू झालेलं आहे. लोकांच्या प्रश्नाचा किंवा santoshdeshamukh कुटुंबियांच्या ज्या वेदना आहेत त्या वेदनांचं सुरेश धसाला आता काही देणं घेणं उरलेलं नाही. किंवा beed जिल्ह्यामध्ये जेवढी काही एकशे सात एकशे नऊ अशा पद्धतीच्या हत्या झाल्या त्या हत्याच आता सुरेश धस यांना काही उरलेलं नाही. त्यामुळे त्यांना आता फक्त dhananjaymundhe बरोबर मैत्री करायची, अजित पवारांबरोबर मैत्री वाढवायची आहे. त्याशिवाय devendrafadnavis यांचा आदेश आपण कसं मानतो, कसं पाळतो हे पण दाखवण्याचा प्रयत्न आहे. किंवा मी पार्टीच्या बाहेर नाही, पार्टीच्या अध्यक्षांनी जे सांगावं ते मी ऐकावं अशा पद्धतीची भूमिका माझी आहे हे दाखवण्यासाठी त्यांनी santoshdeshamukh हत्या प्रकरणाचा वापर स्वतःच्या राजकीय ब्रँडिंगसाठी किंवा स्वतःचं प्रतिमा संवर्धन करण्यासाठी केलेला आहे. लोकप्रियतेसाठी, लोकप्रियतेच्या शिखरावर येण्यासाठी santoshdeshamukh यांच्या हत्येचा वापर सुरेश धस यांनी केलाय. सुरेश धस हे आष्टीचेच नाही, beed जिल्ह्याचेच नाही, तर संपूर्ण महाराष्ट्राचे यापुढे गुन्हेगार आहेत. महाराष्ट्रातल्या कुठल्याही लोकांनी भविष्यामध्ये सुरेश धस या व्यक्तीवर आता विश्वास ठेवण्याची आवश्यकता नाही. त्यांनी फार मोठा विश्वासघात santoshdeshamukh परिवाराशी, त्यांच्या हत्येशी किंवा beed जिल्ह्यातल्या ज्या घटना घडल्या त्या घटनेच्या बरोबर त्याचा विश्वासघात केलेला आहे. मराठा समाजाने तर यापुढे अगदी एक टक्का सुद्धा सुरेश धस यांच्यावर विश्वास ठेवू नये, कारण मराठा समाज ज्या पद्धतीने त्यांच्या पाठीमागं उभा राहिला, आंदोलनात सहभागी झाला, निवडणुकीमध्ये सर्वात पुढे राहिला, निवडणुकीमध्ये त्यांना विजयी करण्यासाठी मराठा कार्यकर्त्यांनी, मराठा समाजाने जी भूमिका बजावली होती ती अत्यंत महत्त्वाची होती. आणि या सर्व पार्श्वभूमीवर सुरेश धस अखेर गद्दार ठरलेले आहेत.
ते आता काहीही सफाई देत असले, ते माध्यमाच्या समोर येऊन काहीही बोलत असले तर त्यांच्या कुठल्याही बोलण्याला काहीही अर्थ उरलेला नाही. devendrafadnaviसांनी जी स्क्रिप्ट लिहिली, devendrafadnaviसांनी जे कथानक लिहिलं, जी पटकथा लिहिली, त्या पटकथेप्रमाणे सर्व पात्र व्यवस्थितपणे काम करतायत. या सर्वांचा करता धरता करविता हा devendrafadnavis आहे. devendrafadnaviसांनाच वाटत नाही की dhananjaymundhe यांच्यावर कुठले आरोप लागावेत किंवा ते सिद्ध व्हावेत किंवा dhananjaymundhe हे राजकारणातून बाजूला व्हावेत किंवा त्यांचं म-, मंत्रिपद जावं असं devendrafadnavis यांना वाटत नाही. आणि त्यामुळे त्यांनी अशा पद्धतीनं आपल्या पक्षाच्या अध्यक्षाला सांगून घरी भोजनाची व्यवस्था केलेली आहे. sureshdhus यांनी जे भोजन तिथं केलेलं आहे, खरं म्हणजे ते त्याला भोजन म्हणत असले तरी सुद्धा आपण लोकांच्या विश्वासाचे घास त्या दिवशी गटा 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 गिळून टाकलेले आहेत. santoshdeshamukh हत्या प्रकरणामध्ये लोकांच्या ज्या भावना, तीव्र भावना होत्या, त्या भावना आपण आपल्या प्याल्यात घालून पिऊन टाकलेल्या आहेत. आणि आपली राजकीय तृष्णा शांत करण्यासाठी आपण या प्रकरणाचा वापर केलेला आहे. आपली राजकीय भूक भागवण्यासाठी आपण santoshdeshamukh हत्या प्रकरणाचा वापर करून घेतलेला आहे. आष्टीच्या तमाम लोकांनी, आष्टीमध्ये जेवढी नागरिक आष्टीमध्ये राहतात त्यांच्या मतदारसंघामध्ये त्या सर्वांनी यापुढे sureshdhus यांना वाळीत टाकलं पाहिजे. beed जिल्ह्यातल्या लोकांनी त्यांना वाळीत टाकलं पाहिजे. अशा पद्धतीने एखाद्या प्रकरणामध्ये स्वतः पुढाकार घेऊन त्या प्रकरणाचे सूत्र हातात घेणारा जर अशा गद्दार त्या प्रकरणाशी गद्दारी करून जर या प्रकरणामध्ये सहभागी असलेल्या लोकांची हातमिळवणी करत असेल तर महाराष्ट्रामध्ये यापुढे कोण कुठल्याच नेत्यावर लोक विश्वास ठेवणार नाहीत, कारण राजकारणात काम करणारे हे नेते असे गद्दारच असतात. अशा पद्धतीचा संदेश जर महाराष्ट्रामध्ये गेला आणि लोकांच्या मनावर जर तो कायमस्वरूपी राहिला तर भविष्यामध्ये चळवळी कशा उभ्या राहतील, अन्यायाचा प्रतिकार करण्यासाठी लोक कसे रस्त्यावर येतील, लोक आंदोलनं कशी उभे राहतील, जनांदोलनं कशी उभी राहतील, अशा पद्धतीचे अनेक प्रश्न या सुरेश देशमुख प्रकरणामुळे, धस प्रकरणामुळे पुढे आलेले आहेत. आणि एक गोष्ट निश्चित झालेली आहे की आता माध्यमाने आपले बूम घेऊन sureshdhas यांच्याकडे जाऊ नये. मी विनंती करणार आहे माध्यमांना की चुकीच्या माणसाला मोठं करू नका, चुकीच्या माणसाचे विचार राज्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही लोक आता परिश्रम घेऊ नका. त्यापेक्षा manojjarangepatil हा जो प्रामाणिक कार्यकर्ता आहे, आपली भूमिका मजबूतीने लावून धरणारा, त्यांच्या पाठीशी महाराष्ट्राने, महाराष्ट्रातील माध्यमाने सुद्धा उभं राहिलं पाहिजे. खरं म्हणजे आता sureshdhus यांच्यावर आता जास्त चर्चा करण्यात सुद्धा काही अर्थ उरलेला नाही. sureshdhus हा विषय आता सर्वांनीच थांबवला पाहिजे, कारण sureshdhus हा विषय लावून धरण्याच्या लायकीचा नाही किंवा sureshdhus हे नाव वारंवार तोंडात घ्यावं इतक्या लायकीचे ते नाहीत, हे कालच्या प्रकरणावरून सिद्ध झालेलं आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नावर रोखठोक भाषा ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.